नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे दोनशेची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे दोनशेची तेजी. पण येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे दोनशेची तेजी? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे दोनशेची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना आपणास मनापासून आवडला तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे दोनशेची तेजी. या प्रश्नाचं उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी की येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे दोनशेची तेजी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्याच्या कंडिशनला जर बघायला गेलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे. येत्या तीस दिवसांचा विचार केला तर ब्राझीलमध्ये जो बायोडिझेलचा वापर बारा टक्क्याहून चौदा टक्क्यापर्यंत गेलाय त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. जागतिक सोयाबीन बाजारात खालच्या स्तरावरून सपोर्ट मिळण्याची शक्यता आहे. म्हणून या सर्व एकत्रित घडामोडींचा विचार केला तर येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात दोनशेची तेजी यायला काही हरकत नाही.
या दोनशेच्या तेजीमध्ये सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार नऊशे पर्यंत येईल आणि पंधरा तारखेनंतर अनुकूल परिस्थिती उत्पन्न झाली की सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार गेला तरी आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. पण एवढी मात्र गोष्ट खरी की जानेवारी महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून विक्रीचा विचार करत असाल तर सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशे पर्यंत आला की तिथं पंचवीस टक्के सोयाबीन विक्री करा, पन्नास टक्के सोयाबीन पाच हजाराच्या भावावर विका आणि उरलेलं पंचवीस टक्के पाच हजार शंभर ते दोनशेच्या भावावर विका, ज्यामुळे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.